हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न पाहणाऱ्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या पुरंदरच्या या पुण्यभूमीमध्ये व भुलेश्वर देवस्थानाचा सहवास असणाऱ्या भुलेश्वर गावामध्ये या ठिकाणी आपण सर्वच जण काँग्रेस पक्षाने उभे केलेले अधिकृत उमेदवार यांच्या प्रचार सभेनिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत. माझ्या अगोदर या ठिकाणी बाळासाहेबजी कळाने यांनी सविस्तररित्या आपला मनोगत या ठिकाणी व्यक्त केलेला आहे, परंतु आपल्या सर्वांच्या प्रेमाला, आपल्या सर्वांच्या आग्रहाला मान देऊन या ठिकाणी काँग्रेस पक्ष हा पुणे जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने वाढला पाहिजे, पसरला पाहिजे, सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी काँग्रेस पक्ष हा पुढे आला पाहिजे अशी भूमिका मनामध्ये ठेवून या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी उपस्थित पुण्य पुणे महानगरपालिकेचे माजी महापौर महापौर तथा विद्यमान नगरसेवक व भावी आमदार आदरणीय प्रशांतदादा जगताप या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे हा बेलसर माळशिरस गटाचा कायापालट करून दाखवणारे, सर्वसामान्य शेतकऱ्यांचा आवाज बनून या ठिकाणी गोरब गरीब जनतेचा मदतीचा हात बनून पुढे येणारे आपले सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय दत्ताशेठ झुरंगे हे देखील या ठिकाणी आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित आहेत. या ठिकाणी माझ्या अगोदरही वक्त्यांनी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवरांचा या ठिकाणी नामोल्लेख केलेला आहे. मी आपला जास्तीचा वेळ या ठिकाणी घेणार नाही, परंतु मला आपल्याला सर्वांना एक आश्वासित करायचं आहे. प्रशांत दादा, या समोर उपस्थित या माळशिरस गावातील जेवढे तरुण सहकारी, जेवढे ज्येष्ठ मंडळी, ग्रामस्थ, महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहे, याच्यापेक्षा दहापट घरामध्ये या ठिकाणी उपस्थित आहे जे दबावाखाली आपल्या समोर सगळ्यांच्या समोर या ठिकाणी येऊ शकले नाही. खऱ्या अर्थानं चांगल्या पद्धतीचं वातावरण माळशिरस गावामध्ये या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांसाठी या ठिकाणी आहे. सगळ्यांना, आपल्या सर्वांना या ठिकाणी कामाची माणसं जर नेमायची असतील, काम करून आपण एखाद्या माणसाच्या हाताला धरून काम करून घेऊ शकतो अशा प्रकारची जर माणसं आपल्याला नेमायची असतील तर मला असं वाटतं काँग्रेस पक्षाशिवाय आपल्याला पर्याय नाही. ज्या वेळेस बेलसर माळशिरस गटामध्ये बेलसर गणामध्ये दोन हजार बारा साली दत्ताशेठ झुरंगे यांनी पंचायत समितीची सगळ्यात सुरुवात केली, पंचायत समितीसाठी ते या ठिकाणी उभे राहिले, त्यावेळेस बेलसर गणाने प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी त्यांना निवडून दिले आणि त्याचा उपकाराची परतफेड म्हणा किंवा त्याची परतफेड म्हणून या ठिकाणी दत्ता शेठने पाच वर्ष दिवस रात्र एक करून या ठिकाणी बेलसर गणातील सर्व तेराची तेरा गावांना न्याय द्यायचा प्रयत्न या ठिकाणी स्वतःच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेला आहे. आणि त्याची पावती म्हणून या ठिकाणी आपण पुनश्च एकदा बेलसर माळशिरस गटाने या ठिकाणी जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस पक्षाच्या वतीने दत्ता शेठला जिल्हा परिषदेसाठी पाठवलं, बहुसंख्य बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं आणि त्याची पावती पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर या कार्य अहवालाच्या द्वारे या ठिकाणी सगळ्यांसमोर आलेली आहे. हा कार्य अहवाल एकाच उमेदवाराचा आहे. या संबंध पुरंदर तालुक्यामध्ये गेल्या कित्येक वर्षापासून या ठिकाणी जिल्हा परिषदेची निवडणूक होते, पंचायत समितीची निवडणूक होते, पण अशा प्रकारचा कार्य अहवाल एकाच नेत्याचा आहे, ते म्हणजे दत्ता शेठ झुरंगे. कारण की ते काम आहे, ते काम बोलतंय. जर तुम्ही काम केलं तर तुम्ही छाती ठोकपणे सर्वांच्या समोर ते मांडू शकता आणि ते मांडण्याची ताकद या ठिकाणी दत्ता शेठमध्ये आहे, कारण तो कामाचा माणूस आहे. मला आपल्या सर्वांना शाश्वत करायचं आहे, आपल्या सर्वांना या ठिकाणी सांगायचं आहे की चार गण या ठिकाणी पुरंदर तालुक्यामध्ये आहेत. आपण सर्वांनी आपल्या नातेवाईकांनी, आपल्या पै पाहुण्यांनी या ठिकाणी अनेकांना इथून मागे खुर्चीवरती या ठिकाणी बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, बसवलेला आहे. लांब कशाला दोन हजार सतरा साली दादा मला आपल्याला सांगायचं की फक्त हा एकमेव गण बेलसर माळशिरस गट, हा एकमेव गट हा या ठिकाणी काँग्रेस पक्षाने विन, विन केलेला आहे. इतर गट सगळे मला वाटतं इतर पक्षाकडे आहे. मी कोणत्याही पक्षाचा नामोल्लेख घेऊन टीका करणं किंवा कोणत्याही पक्षावरती बोलणं हा माझा मानस नाहीये, परंतु मला एक आपल्याला सर्वांना सांगायचे की मतदारांची दिशाभूल करणं, मतदारांच्या मत मताशी खेळणं हे आम्हाला कधी जमलेलं नाही, आम्ही ते कधी करणारही नाही. परंतु अनेकांना आपण या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. मी शेजारच्याच गणाचा विषय या ठिकाणी सांगतो. त्या गटामध्ये मागील पंचवार्षिकला ज्या उमेदवार या ठिकाणी निवडून आल्या, तर आता वरच्या पट्ट्यातून त्यांच्यावरती अशा पद्धतीचा क्लेम होतो की जिल्हा परिषदेचा सदस्य आम्ही निवडून दिल्याच्या नंतर पहिले पाच वर्ष आणि आता प्रशासकाचे चार वर्ष, ह्या नऊ वर्षामध्ये जिल्हा परिषद सदस्याची गाडी ही आमच्या गावामध्ये आलेली नाही. आणि मला असं वाटतं की दत्ताशेठ झुरंगे हे गेल्या नऊ वर्षापासून आपल्या सर्वांच्या सुखदुःखामध्ये या ठिकाणी सामील आहेत. आपल्या सर्वांच्या प्रश्नांवरती मार्ग काढण्यासाठी तो माणूस या ठिकाणी उभा आहे आणि ह्याच्यापेक्षा आपल्या मतदानाची किंमत ठेवणारा माणूस दुसरा कोणी नसणार आहे. आपण आपल्या सर्वांना या ठिकाणी मला सांगायचंय की आताची जी इलेक्शन आहे ही इलेक्शन तुम्ही कशा पद्धतीने पाहताय हे फार महत्वाचं आहे. तुम्ही जर ही इलेक्शन पक्ष म्हणून पाहत असाल, तुम्ही जर ही इलेक्शन वरिष्ठ लेवलचे नेते म्हणून पाहत असाल तर सर्वसामान्यांचा आवाज त्या नेत्यांपर्यंत आतापर्यंत पोहोचलेला नाही.
सर्वसामान्यांच्या प्रश्नाला न्याय द्यायचं काम आतापर्यंत या वरिष्ठ नेत्यांनी या ठिकाणी केलेलं नाही. आपल्याला मतदान करायचं कोणासाठी, आपल्याला मतदान करून मिळवायचंय काय, हे आपल्याला सर्वप्रथम या ठिकाणी मला असं वाटतं सहा तारखेला हे भाषण, हे सगळ्या सभा, सगळ्या गोष्टी होत राहतील. आपल्या सगळ्यांच्या समोर प्रसार माध्यम या ठिकाणी आहे. प्रसार माध्यमांच्या व्हिडिओ क्लिप मधून आपण या ठिकाणी सर्वांनी पाहायचं आहे की प्रत्येक नेतृत्व, प्रत्येक गणामध्ये उभा असणारा नेता हा कशा पद्धतीने आपल्या मनोगत या ठिकाणी मांडतोय, कशा पद्धतीने आपल्या सगळ्यांच्या समोर येतोय. का फक्त वरिष्ठ लेवलचा नेता, कोणीतरी आमदार, कोणीतरी माजी आमदार, कोणीतरी नगरसेवक किंवा कोणीतरी सोसायटीचा चेअरमन किंवा कोणीतरी तालुक्याचा अध्यक्ष, अशा प्रकारचे कोणीतरी माजी आजी संघटनेचे माणसं मिळून या ठिकाणी कोणीतरी एक नेतृत्व उभं करतात, ते एक चेहरा आपल्याला देतात ते, आणि त्या चेहऱ्याकडे आपण बघायचं, त्याचं कार्य विचारायचं नाही, त्याचं समाज कार्य विचारायचं नाही, त्याची समाज बांधिलकी या ठिकाणी विचारायची नाही, आणि त्याला फक्त पक्षाचं चिन्ह बघून जर आपल्याला मतदान करायचं असेल तर मला असं वाटतं की आपल्यापेक्षा नीच वृत्तीचा माणूस या ठिकाणी भूतलावरती जन्मणार नाही. जर आपण मतदान केलं, जर आपण मतदान या ठिकाणी करतोय तर आपल्याला माहित पाहिजे की आपल्या मतदानाचा इफेक्ट पुढे काय होणार आहे. जर आपण इतर पक्षांना मतदान करतोय तर वर सत्तेमध्ये बसणारी माणसं या ठिकाणी एकच आहेत. खऱ्या अर्थाने ती माणसं आपल्या सगळ्यांच्या समोर फक्त निवडणुकीच्या अनुषंगाने या ठिकाणी उभे आहेत, पण वरून ज्यावेळेस निधी येतोय किंवा कशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्र राज्यामध्ये चालू आहे हे सर्व माता भगिनींना या ठिकाणी माहिती आहे, सर्व ज्येष्ठांना माहिती आहे. आपलं मत द्यायचं कोणाला? एकाच खुर्चीवरती एकाच बैठकीमध्ये बसून जे नेते मंडळी आपल्या सगळ्यांच्या मता मताशी, आपल्या सगळ्यांच्या मनाशी खेळतायत, अशा व्यक्तींना जर आपल्याला या ठिकाणी मतदान द्यायचं असेल तर मला असं वाटतं आता आपल्याला जागा होण्याची फार अत्यंत आवश्यक गरज आहे. हे खरं आपण विरोध दाखवला, आपण विरोधाची ज्योत या ठिकाणी पेटवली तर या वरिष्ठांना कळणार आहे की अरे आपण वरती जे करतोय ते खाली सर्वसामान्यांना मान्य नाहीये. आणि त्यावेळेस खऱ्या अर्थानं वरचे का वरचे जे दिव्यांग दिव्यगत दिग्गज नेते आहेत हे नेते आपल्या सर्वांचा विचार केल्याशिवाय राहणार नाही. आपण एखादं मतदान या ठिकाणी ज्यावेळेस एखाद्या नेतृत्वाला करतो ते नेतृत्व खरं कार्यक्षम आहे का, ते नेतृत्व आपल्या कामाचं आहे का, आपल्या हकाला हकेला धावून येणारं आहे का, आपल्या सुखदुःखामध्ये सामील होणारा आहे का, अशा प्रकारचं जर नेतृत्व आपल्या सगळ्यांच्या समोर उभं असेल तर मला असं वाटतं आपण पक्ष, पात, जात, भेद, धर्म कोणत्याही गोष्टीचा उल्लंघन न करता, कोणत्याही गोष्टीला लक्ष न देता या ठिकाणी आपण त्या उमेदवाराच्या मागे खंबीरपणे या ठिकाणी उभं राहिलं पाहिजे. अठरा बगड जातींना घेऊन जाणारा हा महाराष्ट्र आहे. अठरा बगड जातींना घेऊन स्वराज्य या ठिकाणी शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांनी या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. आणि त्याच अठरा बगड जातींना जर कोणी या भारत देशामध्ये तारला असेल, सोबत घेतला असेल तर तो एकमेव पक्ष आहे, तो म्हणजे काँग्रेस पक्ष.
आणि जात पात धर्म याच्यावरती राजकारण करायचं कशासाठी? का फक्त हा नेता पुढे नाही गेला पाहिजे, त्या नेत्याला ओढलं पाहिजे, त्या नेत्याला मागे घेतलं पाहिजे, अशा प्रकारचं गलिच्छ राजकारण आपल्या या ठिकाणी गणामध्ये चालू आहे. मला आपल्या सर्वांना विनंती करायची, कळकळीची हात जोडून विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी जाती पातीचं राजकारण बाजूला ठेवून या सर्वसामान्यांसाठी काम करणारं नेतृत्व या ठिकाणी पुढे आलं पाहिजे. यासाठी कितीही दिग्गज नेते एकत्र आले तर ह्या माणसामागे आपल्या सर्वांना या ठिकाणी एकजुटीने उभं राहायचंय, अशी ग्वाही, अशी आशा आपल्या सर्वांसमोर या ठिकाणी मांडतो. व येत्या सात तारखेला काँग्रेस पक्षाने आपल्या पुरंदर तालुक्यामध्ये जे जे उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत त्या सर्व उमेदवारांपुढे या ठिकाणी कोणत्याही प्रकारची भूमिका न पाहता ते उमेदवार कार्यक्षम आहेत, ते उमेदवार आपल्या सर्वांच्या सुखदुःखात धावून येणार आहेत आणि हे सर्व नजरेसमोर ठेवून येत्या सात तारखेला आपण सर्वांनी पंजासमोरचं बटन दाबून या ठिकाणी या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून द्यावं अशी या ठिकाणी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद.